हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर आज डब्यासाठी किंवा आपल्याला दुपारच्या जेवणात किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी आपण पटकन अशी भाजी बनवू शकतो, म्हणजे बिना वाटण वगैरे. त्याच्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले, 1 ते 1.5 चमचा. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. ही पटकन आपली भाजी रेडी होते. नक्की एकदा ह्या पद्धतीने बनवून बघा. ते मी कढीपत्त्याचे पाने टाकले 4-5, मस्तपैकी तडतडली ती. आणि आपण याच्यामध्ये एक कांदा आणि लसूणच्या 4-5 पाकळ्या मी तिथे चिरून घेतलेल्या आहेत. पाहिजे तर थोडंसं आलं आणि लसूण तुम्ही वेगळं टाकलं तरी होऊ शकतं. इथे सगळं आलं लसूण आणि थोडंसं चिरून घेतलं आणि त्याला 2 मिनटं मस्तपैकी शिजवून घेतले. आणि इथे बघा अर्धा टोमॅटो मी मस्त चॉप करून घेतलेला आहे. इथे चॉपरने चॉप केल्यामुळे जास्त आपल्याला अशी ग्रेव्हीसारख्या पण भाज्या होतात आणि जास्त म्हणजे असं मिक्सरला वगैरे लावायला लागत नाही. इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 2 चमचे लाल तिखट टाकले आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला. हे सगळं थोडं मस्त परतून घेऊया आपण. जर आता मसाले थोडे हे झाले परतले तर थोडासा करपायला सुरुवात होते, म्हणून थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाका. गरम पाणी असेल तर गरम पाणी टाका किंवा तुम्ही साधं पाणी पण टाकू शकता. म्हणजे मसाले एकत्र मिळून येतात, कांदा टोमॅटो वगैरे पण, आणि आपली मस्त ग्रेव्हीसारखी रेडी होते. ते इथे बघा मी इथे 2 वांगी घेतलेली आहेत उभी चिरून आणि एक बटाटा टाकलेला आहे. इथे वांगा बटाटा भाजी आपण बनवणार आहोत. जास्त मेहनत पण नाही आणि जास्त काही म्हणजे वेळ पण नाही लागत तिला बनायला. फक्त वांगा बटाटा जेवढं शिजायला वेळ घेतो तेवढीच वेळ. ते बघा मी मिक्स करून घेतले आणि याच्यामध्ये मी 1 वाटी गरम पाणी टाकून आपण याला मंद किंवा मीडियम गॅसवर शिजवून घेऊया. आता स्टीलची कढई ते कधी कधी लागू शकते, त्याच्यामुळे तुम्ही स्लो गॅसवर ठेवलं तर बरं होईल. इथे बघा मी 10 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. थोडं अजून हे तुम्हाला वाटलं मध्ये मध्ये थोडं चेक करा, शिजले का नाही बटाटा वगैरे ते बघा, म्हणजे कसं पुढचे आपले हे टाकलं तर चालू शकतो. तर आता इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट. तुमच्याकडे कच्चा असेल तरीसुद्धा टाकला तरी चालू शकेल. ग्रेव्ही म्हणजे आपली भाजी एकदम मस्त घट्टसर होईल त्याच्यासाठी आपण शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. ते बटाटा एकदम थोडा शिजला नाही म्हणून अजून थोडे 1-2 मिनटं आपण शिजवून घेऊया त्याला. इथे मी मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. पटकन होण्यासाठी भाज्या आपल्या नाही पण मीडियम गॅसवर आपण शिजवल्या तर चांगल्या होऊन जातात. वरून थोडा गरम मसाला आपला मस्त सुगंध येण्यासाठी मी टाकलेला आहे याच्यामध्ये. बघा.
आणि सगळं मिक्स करून परत आपण जरा 1-2 मिनटं त्याला शिजवून घेऊया मंद गॅसवर. मंद गॅसवर भाज्या शिजवल्याने ते जास्त चांगल्या राहतात. आणि एक तर इथे तुम्हाला अजून थोडा घट्टपणा हवा असेल भाजीला तर तुम्ही इथे थोडं 1 चमचा बेसन बघा पाण्यात असं घोलून याच्यामध्ये टाकू शकता. भाजीला पण अजून घट्टपणा येईल. नको असेल तर नाही टाकलं तरी चालू शकतं. अशी ग्रेव्हीसारखी जरा वेगळी टेस्ट येण्यासाठी आणि अशी घट्टसर भाजी, आपलं काय वाटण वगैरे नाही, त्याच्यामुळे आपण अशा ह्या पद्धतीने करू शकतो. आणि बघा तर मी बेसनचं मिक्स टाकलेलं आहे आणि याला परत 2 मिनटं आपण फक्त शिजवून घेऊ. ते तुम्हाला जर रस्सा भाजी पाहिजे असेल तर थोडंसं तुम्ही गरम पाणी याच्यामध्ये टाकून हे करू शकता. कधी कधी शेंगदाण्यामुळे कोणाला त्रास होतो, त्याच्यासाठी थोडासा गूळ किंवा साखर याच्यामध्ये टाका. तर इथे बघा मी 2 मिनटं भाजी मस्तपैकी शिजवून घेतलेली आहे आणि आपली भाजी मस्त.